आमच्याकडे असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार ही घटना आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर शेवटी म्हणजे ज्या वेळेला नऊ जानेवारीला यांचा मत्साजोगचे सरपंच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला यांचा ज्या वेळेला निघून खून झाला त्यापर्यंत या घटनाची मालिका ही आम्ही न्यायालयात न्यायालयात विशद केली आणि तसंच न्यायालयाला स्पष्ट केलं की प्रत्येक घटनेच्या तारखेविषयी आमचा जो पुरावा आहे, यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोफावली गेली आणि यातला म्होरक्या जो गँग लीडर सुदर्शन घुले आहे हा मुख्य आरोपी जो वाल्मिक कराड याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे. आरोपींना सगळी कागदपत्र त्यांना जी हवी होती ती देण्यात आलेली आहेत आणि तसंच याचे पुढची स्टेप म्हणजे दहा एप्रिल ही तारीख ठेवली आहे. दहा एप्रिलला आरोपीतर्फे आम्ही कोर्टाला एक चार्ज देऊ की न्यायालयाने यांच्यावर कोणकोणते गुन्हे हे करावेत, चार्ज फ्रेम करावा, अशा तऱ्हेचा आम्ही विनंती अर्ज देखील दहा एप्रिलला कोर्टात देणार आहोत.
सर, हे निर्णय.